पण मी आल्या आल्या विचारल्यावरच माझ्या लक्षात आलं की खूप चांगले विषय, चांगलं सादरीकरण आणि त्याच्यामुळे तुमचं मी पहिल्यांदा मनापासून अभिनंदन करतो. सगळे लोकांनी ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतला, हा सगळा जो काही आम्ही घाट घालतो याला घाटच आहे हा, कारण आता एकोणीस वर्ष आम्ही करतोय, आम्हालाही कळलं नाही की किती भराभर निघून गेली. शेवटी स्पर्धा जर आपण घेतली पाहिजे, तिथे व्यासपीठ निर्माण केलं पाहिजे. स्पर्धा आणि प्रशिक्षण, प्रशिक्षण देखील करण्याचा प्रयत्न केला पाहिजे की जेणेकरून उत्तमातले उत्तम कलाकार जे आहेत ते या मातीतून निर्माण व्हावेत आणि केवळ या कोकणाला नाही तर राज्याला आणि देशाला मिळावेत. त्याला एकमेव व्यासपीठ असलं पाहिजे. आणि त्याच हेतूने मगाशी स्मिताताई बोलल्या की हे पोलि पॉलिटिकल वगैरे काही व्यासपीठ नाही आहे, फक्त एक आमदार आहे, परंतु हा आमदार जो आहे तो कलाकार पण आहे की ज्याने अनेक नाटकामध्ये देखील काम केलं आहे. आणि त्या भावनेने आम्ही हे सगळं आयोजित करतो की त्या काळामध्ये आम्ही एकांकिकामध्ये काम करत होतो. राज्यनाट्य स्पर्धेमध्ये केवढी मारामाऱ्या व्हायच्या, एवढी गर्दी व्हायची आणि तिथेही काम करायचो. पण एक मोठा असा तो एक जल्लोष असायचा आणि तोच जल्लोष जो आहे तो या ठिकाणी दिसला पाहिजे. देशामध्ये महाराष्ट्र ही कलाकाराची राजधानी आहे. महाराष्ट्राने कलाकार, साहित्यिक, मोठे मोठे सगळे निरनिराळ्या सिने नाट्य क्षेत्रातले ज्याला म्हणते ताकदीचे अभिनेते जे आहेत, अभिनेत्री जे आहेत किंवा बॅकस्टेजला काम करणारे जे आहेत, हे महाराष्ट्राने फार मोठ्या प्रमाणामध्ये दिले आणि हे तुमच्यामधलेच त्याच्यातून निर्माण झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे या स्पर्धेच्या निमित्ताने खूप चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आपण सादरीकरण केलं. कोकण कला अकादमी काय कोमसापक आहे, निरनिराळी नाटक देखील निर्मिती करत असते आणि त्या निर्मितीमध्ये देखील या स्पर्धेच्या माध्यमातून देखील कलाकारांना वाव मिळतो. म्हणजे आता शिवबा हे नाटक प्रदीप ढवळ सरांच्या सिद्धास्त्य लेखणीतून उतरलेलं, जवळजवळ शंभराच्या वर कलाकार त्याच्यामध्ये आहेत. आणि त्याच्यामुळे या सगळ्या माध्यमातून आमचे मंदार टिल्लू सर असतील, वैभव पटवर्धन असतील, ही सगळी टीम जी आहे ती या माध्यमातून सगळ्या कलाकारांना प्रोत्साहन कसं देता येईल या माध्यमातून काम करत असते. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं, ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. जे नम्रात आले त्यांचं विशेष अभिनंदन करतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि आपली उत्सुकता आणखी न ताणता आपण जो निकाल आहे त्याच्याकडे वळणार आहोतच.